एकतीस मार्चला सोमवारी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि असं प्रत्येकालाच पाहिजे असतं की आपण जे कष्ट करतो तर त्याचं आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो पण मग आपल्याला पाहिजे तसं मोबदला मिळत नाही, मग आपण खचून जातो आणि आपण मग कष्ट करणं, सेवा करणं सोडून देतो. तर त्यामुळे काय करायचं आहे, आता स्वामी समर्थ जयंतीपर्यंत तुम्हाला जमेल तेवढी छोटी मोठी स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही कशी करू शकता, काय काय करू शकता आणि छोटी मोठी कुठली सेवा आपण करू शकतो की ज्यामुळे आपल्या महाराजांचा आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहील. गुरुबळ जे आहे ते अगदी घट्ट होण्यासाठी, आपल्याला आपलं आणि स्वामींचं नातं घट्ट होण्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करायची आहे. तुम्ही प्रकट दिनापर्यंत अकरा दिवसांची सेवा करू शकता. पण तुम्ही जर आत्ता व्हिडिओ बघितला तर मग सेवा कशी करता येईल, तर व्हिडिओमध्ये हे सांगितलं आहे. ज्या क्षणाला तुम्हाला वाटतंय की मला सेवा करायची आहे त्या क्षणापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अकरा दिवस होऊन गेले किंवा एकवीस दिवस झाले तरीही चालेल, पण तुम्ही तुम्हाला मनापासून इच्छा आहे ना तर तुम्ही सेवा करू शकता. सर्वोच्च कोटीची सेवा करण्यासाठी ही संधी मिळालेली आहे. ही संधी वाया घालू, कारण बघा हा संपूर्ण कालावधी जो आहे तो आपण जर सेवेमध्ये घालवला तर मग बाकीचे दिवस आहे ना आपले अगदी सुखाचे आनंदाचे जातात. तर या संपूर्ण कालावधीमध्ये महाराजांची आपण विशेष कृपादृष्टी राहण्यासाठी काही सेवा करायची असते. आपण स्वामी चरित्र सारामृतचा पाठ करू शकतो. एक अध्याय, अकरा अध्याय, त्यामध्ये एकवीस अध्याय असतात. तर तुम्ही संपूर्ण पाठ एकाच दिवशी किंवा सात दिवसामध्ये एक पारायण, तीन दिवसामध्ये एक पारायण असं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. आता चान्स आहे, असं काही नाही की अकरा दिवस आता एवढेच दिवस दिवस राहिले तेवढेच दिवस राहिलेत असं काही नाहीये. तुम्ही बघा आज तुम्ही समजा वाटते तुम्हाला सेवा करावी, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्यामध्ये एकवीस अध्याय आहे ते सुद्धा तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता. तुम्हाला बघा जसा वेळ मिळेल तसं तुम्ही वाचा, पण लक्षात ठेवा तुम्ही पाच मिनिटं वाचताय तर पाच मिनिटं संपूर्ण त्याच्याकडेच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. अजिबात तुम्हाला मग इकडे काय तिकडे काय असेल ते काय असेल कामाचं वगैरे त्या गोष्टी तुम्हाला मनामध्ये आणायचे नाही. संपूर्ण तो वेळ आहे तो तुम्हाला सेवेसाठी द्यायचा आहे. तर सेवा सगळ्यात पहिले बघा अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृतचे जमतील तेवढे जास्त अध्याय तेवढे पाठ आपल्याला करायचे आहेत. आता बघा बऱ्याच जणांना सेवा करण्याची इच्छा आहे, काहीतरी करावंसं वाटतं पण वेळ मिळत नाही, कारण आपलं ऑफिस आहे, आपल्याला काही सुट्ट्या नसतात. तर त्यामुळे ऑफिस वगैरे या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आणि सुट्टीच्या दिवशी इतर घरातील काम हे पण करावे लागतात आपल्याला. तर त्यामुळे बघा तुम्हाला मनापासून इच्छा असेल की आपण काहीतरी केलं पाहिजे तर बघा सगळे सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही नामस्मरण कमीत कमी एकशे आठ वेळा अगदी मनापासून बघा. देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, सकाळी दुपार संध्याकाळी कधीही चालेल, वेळ मिळेल तेव्हा रात्री उशिरा वाटलं तरी सुद्धा देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची आहे. स्वामींच्या पाया पडायच्या आहे. कुलदेवीचं, आपल्या पित्राचं, कुलदेवताचं आणि स्वामींचं स्मरण करायचं आहे आणि अगदी मनोभावी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळेस, कमीत कमी एकशे आठ वेळेस तुम्हाला स्वामींचा नामजप करायचा आहे. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की कुठलेही तुम्ही मोठे मोठे पारायण करता तर त्यापेक्षा जर तुम्ही नामस्मरण पाच मिनिटाचं केलं पण ते अगदी मन लावून बघा, मन लावून करण्याचं महत्व आहे. तुम्ही चार तासाची सेवा करता की तुम्ही पाच मिनिटाची सेवा करता त्यापेक्षा तुम्ही किती मन लावून सेवा करता याला खूप महत्व आहे. म्हणून तुम्ही आतापासूनच जमेल तेवढे दिवस आणि ही रोज सवयच तुम्ही लावून घ्या. तुम्ही एक दिवस करून बघा, इतकं छान वाटेल तुम्हाला. एकदा तुम्ही करून बघा, फक्त पाच मिनिटं लागतात, काही लागत नाही. एकशे आठ वेळेस आपल्याला स्वामींचं नाव घ्यायचं आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्यापेक्षाही जास्त वेळ जमल तर तुमची इच्छा. तुम्हाला वेळ किती आहे किंवा तुम्ही दहा मिनिटं मोजण्यापेक्षा तुम्ही बघा दहा मिनिटं मला नामस्मरण करायचं आहे असं म्हणून जरी तुम्ही बसला तरी चालेल. जपमाळ नाही, तुम्ही टाइम टाइमवर लावा की पाच मिनिटं दहा मिनिटं असं केलं तरी चालेल. माळेवर केलं तर एकशे आठ मण्याची माळ अगदी पण शांततेत एका वेळेस एक मणी आणि नाव घ्यायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने. खरंच बघा, नामस्मरणाचा अनुभव जर तुम्हाला एकदा आला ना तर तुम्हाला त्या नामस्मरण आवडायला लागतं आणि तुम्ही स्वतःहून करायला लागता. आता एक मार्चला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर त्यामुळे बघा बरेच लोक कोणी गुरुचरित्र पारायण करते तर कोणी स्वामी चरित्र पारायण करते, पण आपण कमीत कमी एवढी साधी सोपी सेवा करू शकतो. आणि बघा कधी कधी सेवा आहे ना ही कधीही पूर्ण होत नसते, त्यासाठी आपल्याला सातत्य पाहिजे. मनापासून सेवा केली कर हे जास्त महत्वाचं आहे. आणि सेवेमध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खंड पडू नका देऊ, कारण बघा सेवा जेव्हा तुम्ही कंटिन्यू करताना तर तेव्हा त्याचं आपल्याला फळ मिळतं. काय होतं ना, आपण ती एक दिवस करतो, परत काहीतरी विघ्न येतात, परत आपण हे करून टाकतो, सोडून देतो, परत मग एकदा सोडल्या तर ते परत सुरू करणं नाही जास्त म्हणजे अवघड असतं ते. त्यामुळे बघा तुम्ही पाच मिनिटं द्यायचे, कुठे काही जायचं काही नाही तुमचं. तर पहिलं पटकन पाच मिनिटात सेवा जी आहे तर ती तुम्ही करून घ्या आणि मग बाकीची कामाला लागा. श्री स्वामी समर्थ मित्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.